नमस्कार, माझं नाव श्रेयस आनंद शेटे, राहणार लांजा. सध्या बजरंग दलाचं तालुका सहसंयोजक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आणि आत्ता आम्ही आमच्या दाभोळमध्ये एका मित्राच्या घरी कार्यक्रम होता, तो आटपून आम्ही घरी येत होतो, तर अजित सर आम्हाला सायकल चालवताना जाताना दिसले, म्हणून आम्ही थांबलो. सचिन दादाने सांगितल्याप्रमाणे आम्हाला उत्सुकता लागली होती की नक्की रात्री एवढ्या कुठे जात आहेत. तर त्यांना विचारल्यावर आम्हाला समजलं की ते नाबेट, गुजरातच्या बॉर्डरवर जे आपलं नाडाबेट, तिथे सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आणि तिथे जाईपर्यंत अनेक सामाजिक विषयांवर समाजाची जागृती करण्यासाठी ते सायकलनी कुडाळ ते नाडाबेट असा प्रवास करत आहेत. तर हे ऐकून आम्हाला खूप आश्चर्य वाटलं की आपल्या इकडनं कुडाळमधनं, कुडाळसारख्या गावातून तिथपर्यंत प्रवास करत जाऊन सैनिकांना मानवंदना देण्याचा विचार त्यांच्या मनात कसा आला. तर हे आमचे चर्चा करत असताना त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या विषयांवर पण चर्चा झाली. त्याच्यातनं आम्हाला असं समजलं की त्यांचे आणि आमचा विचार जरी वेगळा असला तरी त्या विचाराचं सार एकच आहे आणि ते म्हणजे आपल्या देशाबद्दल आणि आपल्या समाजाबद्दल जनजागृती करून एक चांगला समाज निर्माण करण्याचं काम ते त्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत आहेत. मग त्यांची आणि आमची चर्चा झाली. आम्ही जे काय वेगवेगळे उपक्रम करत असतो, सचिनांनी जसं सांगितलं आधी याच्या की आम्ही जे बाकी गोरक्षणाचं असेल, देव देश धर्मासाठी जे जे काम करता येईल ते बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही लांजा तालुक्यामध्ये करत असतो. तर सरांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला, त्यांच्याकडनं आम्हाला खूप प्रेरणा मिळाली. याच्यानंतर जेव्हा कधी आमच्याकडे असे उपक्रम असतील किंवा काय कार्यक्रम असेल तर आम्ही नक्की आवर्जून सरांना बोलवू आणि ते आमच्या विनंतीला मान देऊन येतील याची आम्हाला आशा आहे. धन्यवाद.